खामगाव M I D सीत कामगाराचा शॉक लागून मृत्यू, कंपनीच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्याचा नातेवाईकांचा आरोप. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथे असलेल्या एम I D सीतील लोखंडी सलैया बनवणाऱ्या कंपनीत काम करणाऱ्या सत्तेचाळीस वर्षीय कामगाराचा शॉक लागून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. राजू विश्वास सुलताने, वय वर्ष सत्तेचाळीस असे मृतकाचे नाव आहे. नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार सकाळी राजू सुलताने हे नेहमीप्रमाणे कंपनीत कामावर गेले असता त्यावेळी कंपनीत काम करत असताना रात्री खामगाव शहरात झालेल्या मुसळधार पावसामुळे कंपनीमधील वायरिंगमध्ये पाणी गेल्याने वायरिंगमध्ये करंट आला होता. ही गोष्ट कंपनीमध्ये काम करणारा कामगार राजू सुलताने याला माहिती नव्हती. या ठिकाणी हा कामगार काम करण्यासाठी गेला असता त्या ठिकाणी असलेल्या लोखंडी फॅन सुरू करण्यासाठी हा गेला असता राजू सुलताने याला कंपनीत असलेल्या लोखंडी फॅनमध्ये करंट आल्याने त्याला जोरदार धक्का लागला. यात त्याचा जागीच मृत्यू झाला. विजेचा धक्का लागल्यानंतर जवळपास एक तास त्याचा मृतदेह कंपनीच्या आवारात पडलेला होता. त्याला तात्काळ उपचार न दिल्यामुळे तसेच कंपनी मालक चालक यांच्या निष्काळजीपणामुळे इसमाचा मृत्यू झाल्याचा आरोपसुद्धा मृतकांच्या नातेवाईकांनी केला आहे.
कितने बजे हुआ भैया? और वो पड़े हुआ था, लेके नहीं गए उसको फिर जब।
स्टार्ट.
माझं नाव तुषार राजू सुलताने. माझे वडिलाची आपल्या काम कामाला निघले होते माझे वडील. त्या कंपनीत पाणीच्याने उद्या पाणी जे पडलं त्याच्याच्याने त्यांना काही कंपनीत करंट वगैरे पडला असेल, तर माझे पप्पा ते पंखा चालू करायला गेले तिथं कंपनीत, त्यांना त्या कंपनीत करंट लागला. आणि त्याच्यानंतर अजून आपले काय म्हणतात ते कोणत्या काही कुठं आणलं होतं त्यांना दवाखान्यात वगैरे, तिथं गेले एक लेट एक दीड तास त्यांनी लेट नेला त्यांना. मग मला वापिस त्यांनी फोन लावला, मग मी घरून गेलो. मग तिथं पण त्यांनी सांगितलं नाही मला आणि पोलिसांनी लवकरात लवकर हे कार्यवाही त्यांच्या हातात घ्यावी.
काय मागणी आहे तुमची आता?
माझी मागणी फक्त एवढी एवढीच आहे की पप्पाला लवकरात लवकर पोलिसांनी कारवाई करावी, नाही तर मी तिथपर्यंत बॉडी हलवणार नाही.
ते कंपनीत सेफ्टी वगैरे काहीच नाही, इन्शुरन्स पण नाही आहे त्या कंपनीचा. कंपनीत सेफ्टी वगैरे पहिली गोष्ट नसतेच त्या. आणि पोलिसांना फक्त माझी एवढीच विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर ती कार्यवाही करावी आणि नाही तर मग बॉडी वगैरे काही उचलणार नाही आहे मी.
कामगार मंत्री.
तदलोक कारवाई तदलोक पोलीसवाले करतील नाही आणि त्या कंपनीवर सर्वात पहिले कारवाई करावी. सेफ्टी नाही आहे त्या कंपनीत. आकाशदादांना विनंती आहे की लवकरात लवकर त्या आकाशदादा का कंपनीत कामगारासाठी विनंती करावी त्यांना.